अहिल्यानगरात जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या समूह संस्थांचा भव्य वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा दिमाखदार सत्कार. अहिल्यानगर सावेडी येथील माऊली सभागृहात जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन यांच्या समूह संस्थांचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटे ते दुपारी 2 वाजता या वेळेत अत्यंत उत्साहपूर्ण आणि दिमाखदार वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा उत्सव म्हणून ओळखला जाणारा हा कार्यक्रम पालक, विद्यार्थी, शिक्षक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत संस्मरणीय ठरला. जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन अंतर्गत कार्यरत किड्डीलँड pre primary school, Jeevan Jyot English Medium School and Junior College, Bombay Institute of Vocational Training तसेच बॉम्बे इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्सेस या सर्व संस्थांचा कार्यक्रमात सक्रिय सहभाग होता. वर्षभरात शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व विविध स्पर्धात्मक उपक्रमांमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर ज्योतिताई गाडे, माजी नगरसेवक शेख मुद्दस्सर, माजी नगरसेवक आसिफ सुलतान, सुहासभाई मुळे, प्रियांका एन चिखले, गफ्फारभाई, ॲडव्होकेट गौरव मिरीकर, शेलार सर, डॉक्टर शरद कुऱ्हाडे, शिक्षण प्रशासन अधिकारी जुबेर पठाण, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक खालिद जहागीरदार तसेच सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांची उपस्थिती लाभली. आपल्या मनोगतात मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या स्पर्धेत अडकून न राहता चारित्र्य, शिस्त, नेतृत्वगुण आणि सामाजिक बांधिलकी जपावी असे मार्गदर्शन केले. ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्याचे कार्य संस्था प्रभावीपणे करत असल्याचे त्यांनी गौरवोद्गारांतून नमूद केले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे सुयोग्य आयोजन करण्यात आले. संस्थेच्या वतीने डॉक्टर अहद रियाज शेख, डॉक्टर आलिया अहद शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या प्रगतीचा आढावा देताना अध्यक्षांनी आधुनिक सुविधा, गुणवत्तापूर्ण अध्यापन पद्धती व कौशल्याधारित शिक्षण यावर भर दिला जात असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर सक्षम बनवण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जीवन ज्योत इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका फरीदा शेख तसेच किड्डीलँड प्री प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका तंजिला शेख यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे बारकाईने नियोजन करण्यात आले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रमपूर्वक सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला. पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या पाल्यांच्या यशाचा आनंद साजरा केला. कार्यक्रमातील सांस्कृतिक सादरीकरणे हा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. लहानग्या विद्यार्थ्यांपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटिका, देशभक्तीपर सादरीकरणे, समूह गायन आदी विविध कलाप्रकार सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. प्रत्येक सादरीकरणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि कलागुण प्रकर्षाने दिसून आले. कार्यक्रमाच्या शेवटी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन, वनविभाग कार्यालयामागे, नगर, संभाजीनगर रोड, अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. या स्नेहसंमेलन सोहळ्यामुळे शिक्षण क्षेत्रात सकारात्मक संदेश गेला असून अहिल्यानगरच्या शैक्षणिक क्षेत्रात हा कार्यक्रम आदर्श व प्रेरणादायी ठरला आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.